नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता ह्या व्हिडिओचा आहे ना हा सेकंड पार्ट आहे, फर्स्ट पार्ट आलेला आहे, तर तो नक्की जाऊन बघा. म्हणजे ना गणपती आगमन सगळं काही ना त्या व्हिडिओमध्ये ना मी शेअर केलेलं आहे. त्याच्यानंतर आता गौरी आगमन होणार आहे. तर आहे ना ह्या व्हिडिओमध्ये ना सगळं काही तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. तर नक्की आहे ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. तर आता इथे ना जेव्हा मी गौरी घरामध्ये घेते तर त्याच्या पहिले ना कुंकवाचा सडा देत असते, म्हणजे हळदी कुंकवाचा सडा देत असते. म्हणजे ना तुळशीपासून तर आपण जिथे गौरी बसवतो ना तिथपर्यंत आहे ना छानपैकी असं ना हळदी कुंकवाचा सडा देत असते. तर आता ह्यावेळेस रुचिका म्हटली आई मला द्यायचं आहे, तर म्हटलं ठीक आहे तू दे. तर मग तिने ना थोडाफार आहे ना सडा दिला आणि त्याच्यानंतर मग मी आतमध्ये दिला. तर आता इथे ना तिला मी म्हणजे मी तयारी करत होते बाकीची, तर मग तिला सांगितलं की ना तोपर्यंत तू आहे ना फुलांची ना अशी पावलं आहे ना, म्हणजे पहिले ना फुलांचं असं करून घे आणि मग त्याच्यावर आहे ना आपण पावलं ठेवूया. कारण की दरवेळेस आहे ना मी रांगोळी रांगोळीने ना पावलं काढते, तर मग ते ना सगळं आहे ना असं पायाला वगैरे लागतं, तर मग खूप खराब होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं फुलांनी काढ, फुलांनी पण छान वाटतं असं. तर सगळ्या घरामध्ये ना जिथं जिथं आपण आहे ना म्हणजे गौरींचे मुखवटे आहे ना आपण जेव्हा पण आहे ना घरामध्ये फिरवतो तर प्रत्येक रूममध्ये आहे ना मग मी ते तसं केलेलं होतं आणि तिला ते करायला लावलं होतं. तिची आजी आणि ते ना दोघीजणी करत होत्या. त्याचनंतर मग मी मुखवटे आहे ना तुळशीजवळ ठेवले आणि मग छान असं पूजन वगैरे करून घेतलं. आणि आता आहे ना मुखवटे आहे ना मी ना घरामध्ये घेत आहे. तर आता ह्या माझ्या नणंदबाई आहेत, तर त्या आहे ना ओवाळत वगैरे घेत ओवाळून घेत आहेत. म्हणजे म्हणजे मुखवटे आहे ना आतमध्ये घेताना आहे ना ओवाळायचं असतं आणि म्हणजे औक्षण करायचं असतं आणि मग त्याच्यानंतर आहे ना गौरीची मुखवटी आतमध्ये घ्यायची असतात. तर आता सगळ्यात पहिले ना देवीला आहे ना सगळं घर दाखवायचं असतं, कारण की ती खूप दिवसाने घरी आलेली अशी म्हणजे परंपरा, ती खूप दिवसाने आलेली असते. मग घरामध्ये काही बदल झालेले आहे किंवा की आपले स्वयंपाकघर दाखवायचं, देवघर दाखवायचं आणि स्वयंपाकामध्ये पण आहे ना काय काय बनवलेलं आहे सगळं काही आहे ना गौरीला दाखवायचं असतं. तर सगळं घरभर आहे ना मी आता छानपैकी ना गौराईंना ना सगळं दाखवत आहे. आणि त्याचबरोबर म्हणायचं पण आहे की गौराई कशाच्या पावलाने आली, गौराई सुखसमृद्धीच्या पावलाने आली. तर असं आहे ना म्हणजे बोलायचं असतं जेव्हा पण आपण आहे ना गौरीचे मुखवटे आहे ना फिरवतो घरभर तेव्हा. आणि नंतरून आहे ना जिथं आपण आहे ना गौरी बसवणार आहोत तर मग तिथे मुखवटे ठेवायचे जरा वेळ आणि मग नंतरून औक्षण करायचं गौरायांचं परत एकदा आणि मग मुखवटे आपल्याला लावायचे असतात. मग लावल्यानंतर आहे ना एकदा व्यवस्थित असं की मग आरती वगैरे करायची देवीची आणि मग देवीला आहे ना.
थोड्या वेळ आहे ना, म्हणजे आरती वगैरे झाल्यानंतर आहे ना, मग चहा पाणी द्यायचा देवीला. आणि म्हणजे मी सांगते आहे की जसं जसं मी काय काय करते तसं तसं गौऱ्यांसाठी. आणि मग त्याच्यानंतर आहे ना भाजी भाकरीचा नैवेद्य असतो संध्याकाळी. तर आता कसं एक दुपार वगैरे तरी होते गौऱ्यांना बसवण्यासाठी. सकाळी सकाळी एवढं लवकर होत नाही, त्याच्यामुळे मग एक दुपार तरी होते. त्याच्यानंतर मग लगेचच चहा पाण्याचा नैवेद्य झाल्यानंतर आहे ना, तर मग लगेचच एक सहा सात वाजतातच संध्याकाळच्या नैवेद्यासाठी. मग तेव्हा छानपैकी असं आहे ना गरम गरम आहे ना मी ना मेथीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवत असते. तर सगळं काही असं छान झालेलं आहे, ते तुम्ही बघितलंच आगमन गौरींचं. ते इतकं प्रसन्न वाटतं ना मस्तपैकी. आणि ह्या वेळेस आहे ना मी गौऱ्यांसाठी ना नारायणपेठ साड्या घेतल्या होत्या, कारण की माझं ना खूप वर्ष झालं चालू होतं की गौऱ्यांसाठी ना छान अशा नारायणपेठ साड्या घ्यायच्या. तर त्या आहे ना ह्या वेळेस ना खरं खरं जुळून आलं आणि मस्त असे मला जसे कलर हवे होते ना तसे कलर पण भेटले साड्यांचे. तर आता इथे ना संध्याकाळ झालेली आहे आणि मी ना छान असं भाजी भाकरीचा नैवेद्य पण ठेवलेला आहे. आणि त्याचनंतर आहे ना बाकीच्या गोष्टी पण ठेवलेल्या आहेत, म्हणजेच रास आणि फराळाचं. तर आता ह्यावेळेस आहे ना युनिक काय, तर मी ना ह्यावेळेस आहे ना छानपैकी असं आहे ना फराळासाठी ना डब्बे घेतलेले होते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी आहे ना तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की मी दुकानामध्ये गेली आणि काहीतरी घेतलं आहे, ते तुम्हाला आहे ना कळणारच आहे. तर आता हे जे आहे ना हे डब्बे मी घेतले होते. तर दरवेळेस काय होतं, मी ना असं कटोऱ्यात किंवा आहे ना म्हणजे असं कटोरे ना मी ना देवीसाठीच घेतलेले होते, म्हणजे गौऱ्यांसाठीच खास करून. पण आता त्याच्यामध्ये काय व्हायचं की आपण पदार्थ ठेवायचो आणि ते आहे ना सादळायचं किंवा आपण आता अगरबत्ती धूप लावायचं तर ते वास वगैरे लागायचा. म्हणजे वरतून आहे ना मी रॅपिंग पेपर लावायची तरी पण आहे ना त्या गोष्टींना सादळायच्या. तर म्हणून मग मी काय केलं की ना ह्यावेळेस आहे ना डब्बे घेतले आणि ते कसं ट्रान्सपरंट आहे ते डब्बे आणि स्टीलचे शिवाय, म्हणजे धुता वगैरे येतील असे.
तर मग मी ना आणि ते आपण वस्तू ठेवलेल्या आहे ना तर त्या दिसतात पण आणि मेन म्हणजे छान राहतात पण. तर असं ह्यावेळेस आहे ना छान असं युनिक मी आयडिया केली. तर आता हे जे आहे तुम्हाला आता जे दाखवलं मी, तर हे आहे सकाळचं सात साडेसातचं होतं. तर आज आहे मस्तपैकी असा महानैवेद्य गौऱ्यांसाठी. तर सकाळी ना मी उठली होती तीनलाच, झोपली दीड वाजता आणि उठली लगेच तीन वाजता. तर छानपैकी इथं माझा सगळा स्वयंपाक झालेला होता, फक्त पोळ्यावाल्या ताई आलेल्या होत्या, त्या पोळ्या करत होत्या. तर आहे ना मी इथं तुम्हाला दाखवलंच माझं सगळ्या काही सोळा भाज्या, वरण भात, कटाची आमटी, कढी, खीर हे सगळं काही माझं झालेलं होतं. किती आठ वाजेपर्यंत तरी झालेलं होतं माझा सगळा स्वयंपाक. आणि त्याच्या पुढे ना मग पोळ्या, बाकीची माझी पूजा राहिलेली होती. मेन म्हणजे ना कुंकुमार्जन करायचं होतं आणि पूजा, त्याच्यामुळे ना मग मी स्वयंपाक थोडंसं लवकर करून घेते. मग ह्या गोष्टींसाठी ना मला वेळ भेटतो. मग छानपैकी इथं माझी सगळी पूजा झाली. सकाळचं तुम्हाला मी गौऱ्यांचं दाखवलं, पण इतकं छान म्हणजे ना आज इतकं प्रसन्नता असते ना गौरीच्या चेहऱ्यावरती. आणि त्याचनंतर मला पुरणाचे दिवे पण करायचे असतात, तर त्याच्यासाठी पण थोडाफार वेळ जातो. आणि वेगवेगळे ताटं असतात गौऱ्यांचे, दोन गौऱ्यांचे असतात माझे ताटं, म्हणजे सोळा सोळा दिवे, त्याचनंतर बाळांचे आणि गणपती बाप्पांचे असे ना पुरणाचे दिवे मी बनवते. तर त्याच्यामध्ये ना फुलवाती वगैरे ठेवून ती आरती असते मेन. आणि आरती आमच्या इकडे बारा साडेबाराच्या दरम्यान ही आरती लावल्या जाते. त्याच्या पहिले ना गौऱ्यांचे ना छानपैकी असे ना पूजन करायचं आणि नंतरून मग नैवेद्य वगैरे दाखवून आरती करायची असते. तर आता आणि फुलोराचा जो आहे तर तो मी सकाळीच नैवेद्य आहे ना देवींच्या आहे ना डोक्यावर बांधायचा असतो, तर तो सगळा सकाळीच मी ते करून घेतलं. आणि महानैवेद्यामध्ये ना तुम्हाला मी सांगितलंच की सोळा भाज्या, चटण्या, कोशिंबीर आणि प्लस पंचामृत हे सगळं काही आहे ना माझं आहे ना सकाळीच मी आहे ना महानैवेद्य हा करून घेतलेला आहे. तर आता आहे ना सकाळी सकाळी ना मला एवढं शूट करता येत नाही, कारण की एवढं सगळा स्वयंपाक आणि प्लस मग तो मोबाईल वगैरे लावून परत ते शूट घेणं, मग त्यातमध्ये माझा वेळ जातो. त्याच्यामुळं मग मी आहे ना स्वयंपाकाचं काही आहे ना असं ना शूट घेत नाही मी खरं तर, त्याच्यामुळे. आणि मी फक्त जस्ट तुम्हाला दाखवलं की हा स्वयंपाक झाला आहे म्हणून. आणि छानपैकी आहे ना मस्त असं आहे ना स्वयंपाक खरंच आहे ना इत म्हणजे तो स्वयंपाक खरंच खूप भारी लागतो, प्रसाद असतो तो आपला, त्याच्यामुळे ना खरंच तो खूप टेस्टी लागतो. आणि इथे ना आता आहे ना छानपैकी आरती वगैरे झाली आणि त्याचनंतर आहे ना सवासीनला आहे ना मी इथं हळदी कुंकू लावून आहे ना जेवणासाठी ना ताट तयार केलेलं होतं. आणि ताटाखाली जर तुम्ही हे बघितलं असणार आहे तर हे केळीचं पान आहे, हे मी ना बनवून घेतलेलं होतं. आता याला आहे ना चार पाच वर्ष तरी झालेले आहेत. तर रांगोळी वगैरे ना असं काढायचं काहीच म्हणजे असं हे गरज पडत नाही. छानपैकी ना हे पान आहे ना असं आपण खाली ठेवायचं आणि त्याच्यावर ताट ठेवलं ना तरी खूप सुंदर दिसतं आणि छान पण वाटतं. तर आता इथे ना चार पाच सवासीन झालेल्या होत्या. त्याचनंतर मग यांचे ना फ्रेंड्स वगैरे जेवले. तर आता ते काही मी शूट करत बसली नाही.
तर आता ही माझ्या भाचीची मुलगी आहे जी रिवा. तर तुम्ही ती दरवेळेस बघतातच व्हिडिओमध्ये, खूप क्यूट आहे मस्तपैकी ना. आता बघ म्हणजे ना मला कुंकवाने ते लावत होती, तर बघू शकता तुम्ही.
आता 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 पाया पाया पडून दे, पाया पडून दे,
ती इथे घे ना असं एक ती आई आणि ती कुठे होणार
नाही नाही, काही नाही होत.
पाया पडून दे. पाय दाखव तुझे, तुझे पाय दाखव मला.
परत कर, परत कर विनिता, घे ताट हातात, ताट हातात घे, परत कर.
परत करू. मला लावते, मला लावते. हा मग लाव. हा
अरे वा.
हे पण लाव, हे पण लाव, हे हे लाव, हे पण टाक मला, हे पण. आणि फुल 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 टाक ना मला.
ओ बापरे, I love you. कसं फुल देऊन कसं म्हणायचं?
कसं म्हणते? अगं बाई,
अहो ते लावायचंय, हो ते लावायचंय.
हा अगं बाई गं.
अच्छा, डोक्यावर टाका.
आता जेवण कर, आता आता जेवण कर.
तर आता इथे ना सगळं काही ना जेवण वगैरे सगळ्यांचं झालंच दुपारी. सवासीन, त्याच्यानंतर मग यांचे फ्रेंड्स, माझे फ्रेंड्स आणि घरातले. तर असं आहे ना जेवण करता करता म्हणजे एक चार तरी वाजलेले होते. आणि मग त्याच्यानंतर घरातलं सगळं काही आहे ना आवरून आणि म्हणजे मी संध्याकाळसाठी रेडी झालेली होती. तर संध्याकाळी ना कसं हळदी कुंकासाठी वगैरे ना बायका येतात, म्हणजे मी सगळ्यांना बोलवते हळदी कुंकासाठी. दुपारी कसं आहे ना क्वचित येतात आणि संध्याकाळी कसं सगळीकडे ना हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे ना भरपूर अशा बायका येतात आणि मज्जा पण येते. आणि मग मी ना थोडं थोडाफार आहे ना मंगळागौरचा खेळ पण खेळत असते, म्हणजे ज्याला जमेल त्याला. म्हणजे कसं फुगडी आणि मग सूपचं ते तुम्हाला थोड्या वेळाने पुढे क कळेलच मी कसं खेळणार आहे ते. म्हणजे माझी नणंद आणि मी दरवेळेस ना फ्रेंड्स पण असते माझी, पण ती ह्यावेळेस काही आली नाही, त्याच्यामुळे मग कसं ह्यावेळेस आहे ना गौरींना आहे ना म्हणजे आजच्या दिवशी तरी ना जागवायचं असतं. म्हणजे सकाळी कसं पूजन वगैरे झालं आणि त्याच्यानंतर महानैवेद्य झाला, तर मग आजची रात्र आहे ना छानपैकी ना असं आहे ना देवीला जागवायचं असतं. तर आता आपण पूर्ण रात्रभर तर नाही होत, पण जेवढा वेळ शक्य होईल ना तेवढा वेळ आहे ना छान असं फुगडी खेळायचं, बाकीचे खेळ खेळायचे. हे ना मी थोडंफार का होईना आहे ना आजच्या दिवशी ना खेळतच असते. तर मी एकटी का होईना बाकीच्यांना पण घेऊन आहे ना मी ना थोड्या वेळात का होईना खेळतच असते. तर तिथं माझी नणंदबाई आहे ना मस्तपैकी फुगडी, त्याचबरोबर आहे ना ह्या नणंदबाईच्या आहे ना फ्रेंड्स आहे, तर त्या पण आहे ना मस्तपैकी त्यांच्या इथं पण गौराई असतात खरं, पण त्या थोड्या वेळ का होईना माझ्या इथे आल्या आणि मस्तपैकी ना मी फुगडी खेळलो. परत सूप सुपाचा पण तो जो खेळ आहे तो पण खेळलो. आणि ना आज मला काय झालं, माझे पाय ना एवढे सुजले होते बापरे, म्हणजे ना अक्षरशः ना मी तुम्हाला शेअर नाही केलं खरं तर, तुम्हाला जर शेअर केलं असतं तर तुम्ही पण खूप हे झाले असता. तर आता इथं प्रणिता आणि आदित्यचा खेळ चालू आहे खरं.
तर आहे ना इतके सुजले होते माझे पाय आणि म्हणजे मला पूर्णच आहे ना सूज आलेली होती खरं तर आहे ना शरीरावर. तर कसं आता दोन दिवस झाले ते जागणं आणि ते आणि सकाळी पण आहे ना दिवसभर असं उभं राहणं, त्याच्यामुळे ना इतकं म्हणजे ना बॉडी ना अशी हे होत होती माझी, पण तरी ना तो उत्साह होता मला आणि खूप छान झालं खरं तर. मेन म्हणजे असं काही आहे ना असं खूप त्रास वगैरे असं काही नाही झाला मला, पण खरंच खूप आनंद वाटला मला आणि इतकं छान वाटलं ना आजचं ना पूर्ण दिवसभर इतकं मस्त गेला ना, असं थकवा वगैरे असं काही जाणवलं पण नाही. आणि तुम्हाला पण आहे माझ्या चेहऱ्यावर असं काही जाणवलं नसणार आहे की खूपच म्हणजे मी आता रा पहाटची तीनची उठली आहे आणि दिवसभर असं स्वयंपाक आणि ते पूर्ण करून असं मला काही नाही जाणवलं खरं तर. म्हणजे देवीचं हे खरं तर करून घेत असते खरं तर. आता इथे मस्त आमचं चालू आहे. तर आता इथे ना माझे ते मोठे काय म्हणतात भाया का नंदीच्या नंदीचे मिस्टर हां, तर ते आलेले होते. त्याच्यामुळे मग बाकीचा आमचा जो खेळ आहे ना थोड्या वेळ स्टॉप झाला, नंतर मग आम्ही खेळलो खरं तर. तर असं काही चालू होतं आमचं. इथे मी दाखवते की सूप बाई सूप ते असं खेळूया आपण. तर खरंच मस्त आम्ही ना एन्जॉय केलं खरं तर आजचा गेम.
परत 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 परत.
प्रॅक्टिस पाहिजे, प्रॅक्टिस आहे. आणि हा काय करते रुचिका तू सांग.
हा ते करते मी ते.
ए हळू आदू.
गरम मसाला पाणीपुरी.
तसंच आहे, हा तसंच आहे, तसंच आहे.
तर आता ही क्लिप आहे तिसऱ्या दिवसाची, म्हणजेच गौरी विसर्जनाची. तर आता इथे ना सकाळी सकाळी आहे ना मी आहे ना पहिले ना सुरुवातीला आहे ना देवीची ओटी भरून घेतली छानपैकी ना इथे ना ओटी भरून घेतली. त्याचनंतर आहे ना देवीला नैवेद्य पण दाखवला. आता नैवेद्यामध्ये इथे ना मी दही भात आणि कानोले दाखवलेले आहेत. तर इथे छान अशी ना ओटीमध्ये ना मी ना शहाळं पण ठेवत असते दरवर्षी. तर याच्या पहिलेचे पण आहे ना माझे गौऱ्यांचे व्हिडिओ आहे ना नक्की जाऊन बघा, खरंच ते पण व्हिडिओ आहे ना खरंच खूप छान झालेले आहे. डिटेल्समध्ये मी काही काही व्हिडिओ आहे ना तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर आता ह्यावेळेस थोडेसे आहे ना मी ना म्हणजे ना व्हिडिओ आहे ना व्यवस्थित असे शूट झालेले नाही आहे, त्याच्यामुळे थोड्या थोड्या अशा क्लिप मी ॲड केलेले आहे ह्या व्हिडिओमध्ये. पण मागचे काही जे व्हिडिओ आहे ना ते असे छान असे मी डिटेल्समध्ये ना शेअर केलेले आहे तुमच्याबरोबर. तर आता इथे ना मी ना गाठी घेतो आहे विसर्जनाच्या, म्हणजे गौरीच्या विसर्जनाच्या. तर आता इथे माझी जाऊबाई आणि ननंदबाई आहे. तर आम्ही ना आता इथे ना गौऱ्यांसाठी ना ज्या गाठी घ्यायच्या असतात तर त्या घ्यायच्या आहे. आणि त्याच्यानंतर मग आहे ना गौरींच्या आहे ना डोक्यावर आहे ना ह्या गाठी ज्या आपण ज्या बनवलेल्या असतो तर त्या ठेवायच्या असतात, म्हणजे गौऱ्यांचं विसर्जन होतं असं. आणि त्याचनंतर मग इथे ना आम्ही सगळेजण आहे ना आरती करून घेणार आहोत, म्हणजे विसर्जन झाल्यानंतर गौऱ्यांचं. आणि मग त्याच्यानंतर आहे ना गौऱ्यांचे ना मुखवटे हलवायचे. तर आता ह्यावेळेस काय झालं, सातव्या दिवशीच गौराई जाणार आहे आणि ह्यावेळेस आमचे बाप्पा पण आहे ना सात दिवसाचेच आम्ही बसवतो, त्याच्यामुळे सात दिवसाचे ह्यावेळेस गणपती बाप्पा पण जाणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला इतकं वाईट वाटतं आहे ना, आजच्या दिवशी गौराई पण जाणार आहे आणि गणपती बाप्पा पण जाणार आहे. त्याच्यामुळे ना मी कसं दरवेळेस आहे ना गौराई ना असं संध्याकाळपर्यंत वगैरे ठेवत असते मुखवटे, पण ह्यावेळेस गणपती बाप्पा पण जाणार म्हणून आहे ना मला गौराई ना दुपारीच हलवायच्या आहेत. त्याच्यामुळे मग लवकर लवकर आहे ना असं आहे ना करून घेतलं मी, कारण की गणपती बाप्पांसाठी ना मला छान असा स्वयंपाक पण करायचा होता, कारण की गणपती बाप्पांचं विसर्जन होतं म्हणून. तर आता इथे छानपैकी ना सगळ्यांनी आम्ही आरती करून घेतली आणि तुम्ही ना मुखवटे बघू शकता. आता ये म्हणजे व्हिडिओ कोणी घेतला हे माहिती नाही मला, पण आहे ना असं जवळून दाखवता येतं आहे का नाही माहिती नाही मला. तर आता आम्ही इथे ना छानपैकी आहे ना आरती झाल्यानंतर आहे ना मी ना गणपती बाप्पांसाठी ना छान असा नैवेद्य करून घेतलेला आहे. आणि ना हाच तो क्षण, खरं तर आहे ना हा क्षण आहे ना येऊच नाही असंच वाटतं, म्हणजेच आहे ना गणपती बाप्पांचं विसर्जन खरं तर. तर म्हणजे फार वाईट वाटतं, म्हणजे पाच दिवस असो किंवा सात दिवस असो किंवा दहा दिवस असो, असं वाटतंय ना हा म्हणजे हा दिवस आहे ना येऊच नाही खरं. पण काय करणार, ते करावंच लागणार आहे. तर आता आहे ना ए पाच किंवा सहा तरी वाजलेले असणार आहे इथे, तर आम्ही पाच किंवा सहा वाजताच विसर्जन करतो, म्हणजे संध्याकाळचं. तर आता इथे छानपैकी ना पहिले आरती वगैरे करून घेतली, गणपती बाप्पांचे नैवेद्य दाखवला गणपती बाप्पांना. आणि त्याचनंतर आहे ना सुरुवातीला आहे ना पुढे गणपती बाप्पांना थोडंसं हलवायचं आणि मग त्याच्यानंतर उचलायचं. तर आता इथे गणपती बाप्पांना आहे ना सगळ्या घरामध्ये आहे ना आपण फिरवायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आहे ना गणपती बाप्पांना आहे ना विसर्जनासाठी घेऊन जायचं आहे. तर आता इथे आम्ही ना आमच्या इथेच आहे ना तळं आहे, तर तिथेच आम्ही घेऊन जाणार आहोत गणपती बाप्पांना. नदीवर वगैरे ना आम्ही नेणार नाही आहेत, म्हणजे दरवर्षी आम्ही तळ्यामध्येच आहे ना गणपती बाप्पांना आहे ना विसर्जन करत असतो. तर आता इथे ना आम्ही घेऊन चाललेलो आहोत विसर्जनासाठी.
मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा. गाडी घेऊन.
मोरया मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया.
गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार. हे इथं गाडा चप्पल.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, जय मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीन पुरे छनी घागरिया, जय देव. तर अशा प्रकारे ना आता गणपती बाप्पांचं आहे ना विसर्जन झालेलं आहे. म्हणजेच आहे ना पाणवलेल्या डोळ्यांनी गणपती बाप्पांना इथे ना निरोप दिलेला आहे. तर आता हा जो तलाव आहे तर हा आर्टिफिशियल तलाव आहे. दरवर्षी आम्ही इथेच गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. म्हणजे कसं इथे ना गणपती बाप्पांना आहे ना म्हणजे मूर्तीला तर जस्ट फक्त आता इथे म्हणजे बुडवायचं आणि ते नंतरून ही मूर्ती ना संग्रहित करत असतात. तर दरवर्षी आम्ही ह्याच पद्धतीने ना गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. तर खरंच खूप वाईट वाटतं, पण नंतर आम आपण गणपती बाप्पांना हे पण म्हणतो की पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा. खरंच हे पण वर्ष ना लवकरात लवकर जावो आणि पुढच्या वर्षी ना तुम्ही लवकरात लवकर येवो. तर हेच गणपती बाप्पांकडे मागणं आहे.